नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी काल आले दवाखान्यातनं बरं का, तर म्हणलं चला एक व्हिडिओ टाकावं छोटासा. आज काही म्हणजे मी उठलेच नाही, मी गोळ्या खाल्ल्या आणि इथंच आहे आणि तशीच काय झोप तर काय लागत नाही, काय नाही होईना. आणि माई गेली शाळेत, तिने केले उपीट केलं तर प ह्याचं शेवायचं उपीट केलं आणि घेऊन गेली ती शाळेमध्ये. तर बऱ्याच जण बऱ्याच माझ्या ताईंचं ह्यांचं सगळ्यांचं मला मेसेज आला ताई यूट्यूबच्या व्हिडिओलासुद्धा कमेंट आहे त्या की ताई व्हिडिओ का येत नाहीत, व्हिडिओ का येत नाही. काहींचं फोन आल्यात, काहींचं इंस्टाग्रामवरती मेसेज आल्यात, काहींचं इंस्टाग्रामवरती सुद्धा फोन आलेलं, परत व्हॉट्सअपला मेसेज फोन. पण कसं आहे माहिती आहे का, दवाखान्यात जर माणूस असला ना तर ना कुणाचं तो बोलण्याच्या मनस्थितीत असतो ना. माझी तर कसलीच मनस्थिती नव्हती, मी कुणाच्या बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. कारण पण मी म्हणते की एवढा पण मानसिक त्रास एखाद्याला देऊ नका की तो ही दुनिया सोडून जाईल. अजून पण सुधरा, अजून पण सुधरा की एवढा पण एखाद्याला त्रास देऊ नका की तो ही दुनिया सोडून जाईल. माझी एवढी तब्येत बिघडली होती ना, जास्त लय बिघडली होती जास्त. माझ्या घरातली सुद्धा लोकं लय चिडली होती, लय चिडली होती लोकं. तब्येत बिघडली होती माझी तशी तेवढी. म्हणून म्हणते एवढं पण नका हे करू. आणि आपलं विश्वास कधी ठेवा.
तर आता माझी तब्येत एकदम बरी आहे आणि जयश्रीताईंनासुद्धा आपल्या व्हिडिओ बनवला होता, कारण की माहीच्या पप्पांना फोन भरपूर येत होतं आणि त्यामुळं त्यांना म्हणजे फोन घेता येत नव्हतं. कारण की कसं आहे माहिती आहे का, दवाखान्यात असल्याच्या नंतर डॉक्टर असतात, तिथं दुसरी पण पेशंट असतात, बाहेर जावं लागते, गडबड असती माणसाची. त्यामुळं जयश्रीताईंचा फोन त्यांनी उचलला आणि त्यांना सांगितलं की अशी अशी कंडिशन आहे. तर मग जयश्रीताईंना काय केलं, त्याच्यावरती व्हिडिओ बनवला. आणि thank you जयश्रीताई, तुम्ही माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीलासुद्धा सांगितलं, कारण की माझे व्हिडिओ तेवढे दिवस येतच नव्हते. मला एवढा मानसिक त्रास झाला होता ना त्या दिवसात, लय म्हणजे लय मानसिक त्रास झाला होता. त्यामुळं आणि माझं आद अगोदरच माझं दुखणं होतं आणि त्याच्यात मानसिक त्रास. आणि ज्यांनी मला हा मानसिक त्रास दिला आहे त्यांना माझं एकच सांगणं आहे, आता तरी गप्प बसा. अशाने मुडदं पडतं एखाद्याचं, जीवानिशी जाईल एखादा माणूस, पण जीवानिशी जाईल ती जाईल, पण तुमच्यासुद्धा आयुष्याचं नुकसान किती होईल ह्याचा विचार करा जरा आधी काड्या लावताना आणि आग लावताना, दुसऱ्यांची भांडणं लावून देताना विचार करा स्वतःसुद्धा आणि मग ही करत जावा. आणि ह्या प्रत्येक गोष्ट आहेत का ना, तुम्हाला सांगते मी, त्यांना आहे ना पुरावं दिले, मी काय म्हणले नाही म्हणले, मी सॉरी पण म्हणले. बरं माझं चुकलं आहे का मला दाखवून द्या, मी कुठं चुकले, तिथं जिथं चुकले असेल तिथं तुम्हाला मी सॉरी म्हणते. कारण की माझं कसं आहे माहिती आहे का, जिथं मी चुकत नाही तिथं कुणापुढं मी झुकत नाही. मग तो आमदार असू, खास खासदार असू, कुठला मंत्री असला तरी चालतंय. हां, असलं असतं माझं.
पण बिनबुडाचे आरोप लावले माझ्यावरती आणि मला ह्या त्रासात त्यांनी घातलं. तर आता ती कोण आहे काय आहे त्यांची लायकीसुद्धा नाही आपल्या व्हिडिओमध्ये त्यांची नावं घ्यायची किंवा त्यांचं नाव सांगायचीसुद्धा लायकी नाही त्यांची. आणि जाऊ दे आता त्यांचा विषय आपण सोडून देऊया आजपासनं. पण त्यांना एकच वॉर्निंग आहे माझी शेवटची, मी आत्ता ह्या घडीला मरता मरता वाचले, पुन्हा जर तुमच्यामुळं मला त्रास झाला तर मी तुम्हाला सुट्टी नाही देणार, एवढं पण ध्यानात ठेवा.
माझ्यावर वेळ आली ती तुमच्यावर येऊ नये ही प्रार्थना करते मी. आणि दुसऱ्याचं बघू नका, स्वतःच्या घरात काय चाललंय ते पण बघा जरा. हे मध्ये काड्या लावणारी, स्वतःच्या घरातलं बघा, स्वतःचं बघा, स्वतःच्या स्वतःच्या तब्येतीवर लक्ष द्या आणि आपापल्या घरातलं बघा. ह्याचं उचक त्याचं उचक त्याचं असेल तरच बोलायचं. आणि बोलताना पण विचार करून बोलत जावा. आपण दुसऱ्याला काय बोलतो काय नाही बोलत, की खरं आहे का खोटं आहे का ह्याची शहानिशा करत जा, बोलत जा. हे सोशल मीडिया आहे. मी तुम्हाला ह्याच्या आधी चार वर्षापूर्वीसुद्धा हेच सांगत होते की हे सोशल मीडिया आहे, जरा जपून तोंड आवरायला शिका, जरा थोडंसं जपून. हे सोशल मीडिया आहे, एखाद्याचा जीव घेतील ही माणसं, तेव्हा गप बसतील. पण कारण की प्रकरणच तेवढं वाढलं होतं, मी स्वतः माझ्यामध्ये नव्हते राहिले.
तर हा व्हिडिओ आहे काल सकाळचा बघा. माहीनं बघा एवढं सगळं आवरलं होतं, कारण की घर एवढं वि विचित्र झालं होतं एवढ्या आठ दिवसामध्ये. तर माहीनंच पूर्ण सगळं आवरलं होतं. पण आणि हा व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकलासुद्धा होता. पण काय झालं माहिती आहे का की माहीचा आवाज असल्यामुळं यूट्यूबनं तो व्हिडिओ घेतला नाही, त्यामुळं मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते. कारण की माही दाखवत होती की बाबा मी मम्मी आजारी असल्यावर मी काय काय केलं काय नाही केलं हे सगळं माही तुम्हाला दाखवत होती. आणि मी काय केलं माहिती आहे का, मला म्हणजे असं बसायलाच येत नाही कसलंच, म्हणजे असं जास्त वेळ बसता येत नाही मला, मी लगेचच लोळते. मला म्हणजे असं काय झालं काय माहीत नाही, म्हणजे लगेचच म्हणजे असं वाटतं की खाली पडावं असं, म्हणजे झोपूनच जावं राहावं सारखं असंच वाटतं मला. आणि मग ती काय मग माहीनं भांडी घासली, भांडी राहिली होती तशीच, एवढी भांडी होती बघा आमची. आणि फ्रीजचा तर पूर्ण वास सुटला होता, तर तिनं ती पण धुवून काढलं सगळं काढून. तर तुम्हाला दाखवते बघा ती फ्रीज, तिने फ्रीज दाखवला होता. तर इथं मी झोपले होते, गोळ्या बिळ्या सगळ्या उशाला माझ्या पायथ्याला गोळ्याच आहेत सगळ्या जिकडं तिकडं. काय माहिती जिंदगीमधनं कळ्या कधी गोळ्या औषधं बाजूला जात्याला सांगता येत नाही. तर बघा एवढं माहीनं स्वच्छ केलं या, आणि तेवढी आहेतच भांडी अजून तरी. सगळं पूर्ण काळा पडला होता फ्रीज आणि ती सगळंच हे झालं. तर इथं दूध आहे बघा, दूध खराब झालं आमचं. एक लिटर दूध आणलेलं लक्षच कोणी दिलं नाही त्याच्याकडं, तर काय होईल मग, ती खराब झालं दूध पण. आणि इथं माही तुम्हाला दाखवते.
फ्रीज काय उघडून दाखवला का नाही मला पण माहीत नाही तिने बरं का, मी तर तुम्हाला सांगते तरी पण. ती म्हणत होती तुझी इनी घालते मम्मी, इनी घालते मम्मी. म्हणलं इनीचं राहू दे म्हणलं, इनीचं नाही पडलं म्हणलं मला, मला फक्त झोपू दे म्हणलं जरा वेळ म्हणलं मला शांत. मग तिला जयश्रीताईंना फोन केला होता वाटतं की माही बाई थोडा दोन मिनटाचा व्हिडिओ काढ. मग त्यावेळेस तिने व्हिडिओ काढला पण होता बरं का हा व्हिडिओ दोन मिनटाचा, पण ती काय झालं तिने टाकला ती व्हिडिओ पण यूट्यूबनंच घेतला नाही तो व्हिडिओ. <clears throat> आणि आता पोरांना सगळं येतं या व्हिडिओ टाका येते सगळं सगळं मोबाईलमधलं लेकरांना काय सांगायची गरज नाही सांगा, सगळं येतं आहे लेकरांना मोबाईलमधलं. तर तिचं ती दप्तर बिप्तर सगळं अडकून ठेवलं आहे.